जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सन्माननीय मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. मी खान शहानवाज उर्फ डॉक्टर दानिश रईस, प्रभाग क्रमांक 11 ब मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी माझी आहे. संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून सन्मान्य मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की सिंह या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी. 2016 ते 2021पर्यंत मी संगमनेर नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत होतो. माझी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली व लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर विकासाची कामे झाली आणि पुढेही अशीच कामे होत राहणार आहे. मी माझ्या वतीने सन्माननीय मतदार बंधू भगिनींना अशी ग्वाही देतो, मी माझ्या प्रभागात अभ्यासिका असेल, तसेच गार्डन असतील, तसेच कचऱ्याचे व्यवस्थापन असेल, ह्यासाठी माझा प्रयत्न नेहमी राहणार आहे. तसेच प्रभागाच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध राहणार आहे. तरी मी माझ्या सन्माननीय मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की येत्या 2 तारखेला सिंह या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व संगमनेर सेवा समितीच्या सर्व नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना विजयी करून आपल्या सेवेची संधी द्यावी. धन्यवाद. या कालखंडामध्ये प्रभागामध्ये काँक्रिटीकरण असतील आणि गटारीचं असेल, कचरा व्यवस्थापन असेल, त्यात प्रामुख्याने कुंडीमुक्त प्रभाग हा करण्यात आला आणि त्या माध्यमातून नगर परिषदेला मोठ्या प्रमाणात बक्षिसेही मिळवली आहेत. आणि यापुढेही मी ग्वाही देतो की अशीच विकासाची कामे चालू राहणार. त्यात प्रामुख्याने माझा प्रयत्न राहील की विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तसेच प्रभागातील प्रश्न सोडवण्यासाठी एक प्रश्न प्रभागातील लोकांना त्यांचे प्रश्न मांडण्याकरता त्यांना एक प्लॅटफॉर्म आम्ही उपलब्ध करू देणार आहे. तसेच वयोवृद्ध असतील, लहान मुले असतील, त्यांना एक जॉगिंग ट्रॅक किंवा एक उद्यान असं निर्माण करण्याचा माझा अट्टहास राहील. आणि तरीही मी माझ्या मतदार बंधू बंधू भगिनींना येणाऱ्या 2 तारखेसाठी मी विनंती करीत आहे की येणाऱ्या 2 तारखेमध्ये मतदार बंधू भगिनींनी सिंह या निशाणीसमोरील बटन दाबून सर्व संगमनेर सेवा समितीच्या सर्व सदस्यांना आणि नगराध्यक्षांना बहुमताने विजयी करून आपल्या सेवेची संधी द्यावी. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.